नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला पाटील गोट फार्म विक्रण या चॅनलवरती. आज आपण आलो आहोत धरणगावचा बैल बाजार बघायला. इथं धरणगावच्या बैला बाजारामध्ये बैलांची खरेदी विक्री कशी होते मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. चला बघूया मग आज धरणगावचा बैल बाजार. नमस्कार मयूर दादा, किती बैल आणले आज?
नमस्कार दा. आज काय 14-15 बैल.
14-15 बैल आणले. तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
7798218886.
218886. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कुठलीही जोड शेतकऱ्यांनी खरेदी वगैरे केली तर कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार, मार्के भाषेचे आपण मालक राहणार.
मालक.
या जोडचे काय सांगितले मयूर दादा?
95 सांगा ना.
सांगायला 95, द्यायला कसे होतील हे?
द्यायला आले तर करून टाकू कमी जास्त.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार. दाताला कसे आहे?
दाताला सहा सहा दात पुरी करून.
दात दाखवा. बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात, हे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे.
पक्का टाकला नाही काय शिंगडा पुढे.
मार्क्या बशाचे मयूर दादा ते मालक राहणार आहे. फायनल कसे करायचे मयूर दादा हे मग?
फायनल 85.
85पर्यंत. बघा मित्रांनो, संपूर्ण दावांचा व्हिडिओ घेणार आहे आपण. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावरती बैल आणलेले आहेत. बापू धनगर, विकी धनगर, मयूर धनगर हे प्रसिद्ध व्यापारी आहे. दर बाजाराला त्यांचे दावण असते. दर गुरुवारी धरणगावच्या बाजाराला अतिशय टॉप क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडे. नमस्कार विकी दादा, काय सांगितले यांची किंमत?
नमस्कार. 1,31.
1 लाख.
31,000.
दाताला कसे करदाते?
करदात.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार.
कामाचे 10 रुपये दिवस फक्त.
मार्क्या बशाचे आपण संपूर्ण आपण मालक राहणार.
हो, मारक्या बट्या ऊस पट्या संपूर्ण.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
8308687892.
दात दाव का बरं त्यांचे? बघा मित्रांनो, ठिलार जातीची जोड आहे, अतिशय टॉप क्वालिटीची जोड आहे. दाताला करदाते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मार्क्या बशाचे ते विकी भाऊन ते मालक राहणार आहे. घ्या पुढे घ्या.
हा चला बैल.
वास रे चला या.
या जोडचे काय सांगितले मयूर दादा?
येस सांगा ना, 1 1 5 आहे.
1 लाख सांगायला 5, 1,05,000 सांगायला आहे. देवाला कसे ते?
द्यायला 95.
95. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार.
पुरी गॅरंटी.
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. 1,05,000 सांगायचे आहे, 95पर्यंत व्यवहारामध्ये फायनल होणार आहे. या जोडचे काय सांगितले? का सिंगल आहे?
नाही, जोडणं जोड आहे ती.
जोडची जोड आहे का? या जोडचे काय सांगितले?
येस ना, 81 या.
सांगायला 81, द्यायला कसे होतील व्यवहारामध्ये?
द्यायला 75.
75पर्यंत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे.
पुरी.
हे लाल जोडीचे काय सांगितले?
येस ना, 91,000.
सांगायला 91, द्यायला कसे होतील हे पण?
द्यायला आले तर करून टाकू कमी जास्त.
हे पण 75-76पर्यंत. बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. नवीन माल आलेला आहे आज बापू धनगरन त्यांच्याकडे, विकी धनगरन यांच्याकडे. हा सिंगल आहे का?
सिंगल या.
याचे काय सिंगलचे काय सांगितले?
यांना 41 सांगा नाही.
सांगायला 41, द्यायला कसं होईल?
आला तर करून टाकू कमी जास्त.
35-36पर्यंत. बघा मित्रांनो, द्यायला 35-36पर्यंत होणार आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. मार्क्या भाषे ते मालक राहणार आहे. हे गावरान ठिल्लार जोडे मित्रांनो, यांची गॅरंटी
ये सांगा, पुरी गॅरंटी, उभाटीन गॅरंटी.
मार्क्या भाषा उभाटी संपूर्ण गॅरंटी राहणार. फायनल कसे होतील हे? काय सांगितले यांचे?
फायनल आकडा ये सांग, 75 नाही.
फायनल 75.
फायनल.
व्यवहारामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल.
मग करडाक सुट नऊन आत्ता.
हे गोरे कोणते मयूर दादा? हे बघा मित्रांनो, मावी जातीचे गोरे आहे, टॉप क्वालिटीचे गोरे आहे.
हे मावी.
दाताला कसे आहे?
दाताला चार या असा आहे.
चार दात एक, सहा दात आहे.
हो.
कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण राहणार.
पुरी.
यांची काय सांगितली किंमत?
हे सहा 95 सांगा ना.
सांगायला 95, द्यायला कसे होतील हे?
द्यायला एक 80 81 पर्यंत.
80-81पर्यंत. हा सिंगल आहे का?
सिंगल.
या सिंगलचे काय सांगितले?
या ना 51,000.
सांगायला 51, द्यायला कसं होईल हा 41पर्यंत?
41 मागायचे आले सकाळी.
व्यवहारामध्ये मागला कितीपर्यंत?
39 मागेले.
39पर्यंत मागितला आहे, 41पर्यंत फायनल व्यवहारामध्ये द्यायचा आहे. दात दाखव बरं त्याचे. बघा मित्रांनो, सिंगल बैल आहे, टॉप आहे, मोठाड बैल आहे, करदाते.
चला महेंद्र या पाटका मग काय करते?
या जोडीचा व्यवहार चालू आहे का विकी दादा?
हा 1.35 सांगा दादा तसे आपण 80 ना मागी ना.
बरोबर, 80पर्यंत मागणी होते.
हो बोला काय म्हणणं बोला.
करा लाईव्ह व्यवहार करा.
हा बोला ना भाऊ. एक एक द्या भाऊ.
बघा मित्रांनो, खिल्लार जातीची जोड आहे.
90 करून का लेणार का वयला?
1,35,000 सांगितले विकी भाऊ त्यांनी. तुम्ही जोड वगैरे बघू शकता मागून पडून पूर्ण.
अरे 88 ना 90 ना काय देऊन एकच बोल डायरेक्ट.
अरे 88 90 ना करायची तू.
हा ले 1 लाख रुपये बोल नेमन. अरे नेमन सांग. नाही मदत नाही जमा आपला तू ना इथला कच्चा मागे राहा तू नाही जमा.
अरे मांग बघता देणार काय?
पोरा देणार आहेत. अरे देणार आहेत. बोल ना मग.
जरा नाव वर येले ना नाव.
इथला ना 1 लाख रुपया, 1 लाख रुपया, 1 लाख. नाही ना नाही तू गण बाद नाही ना बोल ना. ठोक टाक तू. चला चल ले चल ले.
बघा मित्रांनो, चालू लाईव्ह व्यवहार झालेला आहे विकी धनगरन यांचा. विकी भाऊ कशी दिली ही जोडी?
बोला 96 ला दिना दादा.
96ला.
हो कामाचे 10 रुपयावर दिलेत फक्त.
कामाची गॅरंटी वगैरे 10 रुपयावरती दिले.
हो येणार मला या रे भाऊ.
घेणारे मालक कोण या जोडीला? तू घेतली का? तुझं नाव सांग भाऊ.
गेले अण्णा
महेंद्र कैलास सोनवणे, नांद्रा.
राहणार नांद्रा. बघा मित्रांनो, नांद्र्याचे ते विकी धनगर यांच्याकडून धरणगावच्या बाजारामध्ये 96,000मध्ये व्यवहार झालेला आहे. 10 रुपयावरती बैल दिलेले आहे. टिल्लर जाते त्या अतिशय टॉप क्वालिटीचे बैल होते मित्रांनो. तुम्ही बैल वगैरे बघू शकता.
लिहा झाले मागे येऊ बोला.
या बांधी नवली आहे.
96,000मध्ये दिलेला आहे. लाईव्ह व्यवहार झालेला आहे आज धरणगावच्या बाजारामध्ये. नमस्कार दादा, काय किती जोड्या आणल्या होत्या आज?
चार जोडे आणले.
4 जोड्या आणल्या होत्या. झाले का काही विक्री वगैरे झाली का? कशा कशाच्या भावाने दिले?
बदला करत
बदल्या करत का? म्हणजे जोडी बदला करून व्यवहार झालेला आहे. या जोडचे काय सांगितले दादा? सांगायला 65, द्यायला कसे होतील हे? 61पर्यंत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार. मार्क्या बशीचे आपण मालक राहणार. बघा मित्रांनो, तात्या शेठ प्रसिद्ध व्यापारी आहे धरणगावच्या बाजारामध्ये, पारोळ्याच्या बाजारामध्ये. दर बाजाराला त्यांची दावण असते. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण तात्या शेठ यांचा नंबर दिलेला असतो. दात दाखव बरोबर यांचे.
करदात
तो बी करतात.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. मार्के भाई येतात त्या शेडन ते मालक राहणार आहे. ही जोडीचा जर व्यवहार झाला का तात्या?
हा.
कसं झाला हा?
बदला करत 18,000 रुपये
जोडी बदला करून 18,000 वरती. बघा मित्रांनो, जोडी बदला करून 18,000 वरती व्यवहार केलेला आहे. तुम्ही जोडी वगैरे बघू शकता. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण देतात येतात त्या शेटन ते. दर बाजाराला त्यांची धरणगावच्या बाजाराला, पारोळ्याच्या बाजाराला दावण असते. बापू दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या फक्त.
गो नंबर आहे मग 80 10 वाला, 80 10 74 15 09.
80 10 74 15 09. बघा मित्रांनो, बापू शेडन त्यांचा पण नंबर आलेला आहे. जर जोड्या वगैरे खरेदी करायच्या राहिल्या तर तुम्ही बापू शेडन त्यांचे पण संपर्क करून.
65 बोला.
सांग रे बघा.
नाही बोला तुम्ही, मी नाही पहिले बोला.
बोल. नाही, तू सांग, तू गर्दनी.
दन देखी मागा तुम्ही गावरान त्याला शिंगडा सांगडा पडेल नाही येत त्याचा. बोला.
या जोडीनं चालू आहे का?
हा,
शेतकरी जोडी आहे ती.
सांग ना तू. 45,000.
हा
थोडे भेटते का 45
मग उद्या हो
मागू दे.
55 हजार त्या 55 बरं.
मागू द्या, तेच मागू द्या ना.
बैले बेत ना हो, गावरान शेत ना त्या काय शिंगडा फोडेल पाहता पहिले त्या शिंगडा फोडेल भावे बैल घर जाता आहोत बुरावून.
तुझा आला. उभाची चाल द्या ना.
त्यात त्यात देवकडवाला गॅरंटी किती त्याची.
हा, उभाची चाल द्या ना. मनी दिना टाकाल द्या. पाहुणा हो, पाहुणा मनी दिना.
चलो. चला बोला बघा.
चला बोला पटापट. आता आहे नाही, मी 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 शेवटला बोलतो, मी डायरेक्ट बोलतो.
बैल कोण लिरा ना, बैल कोण लिरा ना, तुम्ही हात सोडाव आधी कोण
हा, मी डायरेक्ट
हात
लिरा तुम्ही काय या.
बोलतो.
बघ्या थोडा.
हा, चला बोला.
47.
47 आणि 55 ते कवशा पहिले काही जातात.
तात्या दे नको दे 48 ना.
बापरे, गैरा दणका मोठा दिवस,
हा हा
गैरा दणका मोठा दिवस.
बोला बोल पटका मा.
62 65 हजार. अरे त्या कुत्रीना कान इकडं मी 60-60 हजार ना तर या ते गावरान ठेला आहे शिंगडा चांगला पडेल थोडी कितलाक वर काय दे भो घर जाता आहोत चालू इथे नाही ते मग त्या शिकार शिकारना काम नाही, उस्पटान काम नाही येत.
हा हा 50 सांगाय का तुमले काय बोल नाही बोला पटका मा.
तवय पोया पुंजी सन्माल 50,000 ना, पोया पुंजी
51,000 रुपया.
हा 51.
पोया पुंजी सन्माल 50,000 रुपया ना बैले दिदे जो या. नाही होत बघत 55 ते पाहिजे पहिले मी काय वरताय थोडी मी दावाला दावा बैले देईल फक्त. वरता आले नाही मी एकसाथ सांगेल ते छोटा अप्पा म्हणे.
हा, कम पन्नास.
नाही ना, नाही बघ,
हा, दे टाक, दे टाक,
दी द्या पहिलं, दी द्या,
दे टाक.
नाही हो
दी
अरे दे टाक ना.
60,000 नाही बघ टोकन
द्या म्हणतो.
हो काय घ्या, हो
द्या द्या
काम नाही ना,
ठोकतात नाही हो.
द्या
द्या.
नाही छोटा अप्पा तुम ना करताय फक्त बस.
हो काय घ्या तो बैल.
नाही ना,
नाही ना.
दी द्या
हो दादा.
बस उई
नाही पाहिजे
दी द्या हो.
शब्द बी नाही.
गरीब माणसात नाही
नाही बैल गरीब माणसे नाही, बडाच जण लेवाल शेत फक्त इथून नोट जाऊ दे. बैल लगेच टोकायच्या तिथे नाही ना छोटा आप्पा. कितला रुपयाना बैल मी खरेदी करा तुम्हाला जाते काही बदला करा वरता येते हात कधी एक रुपया बी.
आणि वरता काही दिन हात नाही बैल दावाल दाव ते बद्दल नाही उई घ्या ना, जाऊ द्या ना.
आणि मग दावाल दावा आहे ना, मग त्या गोरा बी कितला रुपया ना होतात आपला. दे ना 60 द्या, चला जाऊ द्या.
मग काय असे तुम्ही?
61 बी खोटं आहे.
काय 60?
चला कमनाथ पहिले फक्त बस, नाही तर काहीच बाकी राहणार नाही. मला 1000 500 पोटले पा बोला ना का महाराज. हां दे जा, चल. नाही काय 1000 रुपया 1000 राहणार.
ठोकर रे होते.
झाला का व्यवहार तात्या?
हा झाला.
कसा झाला?
ये भाऊ आता. अरे नाव सांग आता. 56,000 दादा.
56,000मध्ये का?
हा
बघा मित्रांनो, तात्या शेटन यांचा चालू आहे व्यवहार झालेला आहे 56,000मध्ये. गावरान टिल्लार जोड दिलेली आहे. तुम्ही घेतली का दादा ही?
आता उभा पहिले आता आहे पहिले तर
तुमचं नाव सांगा.
संतोष चिंतामण पाटील, निपाणे.
समोर पहिले तर ना.
राहणार निपाणे.
निपाणे.